घरी थंडी पडून राहिली हो, नाही काय हो, गाडी थंडी पडून राहिली बापा. मस्त शेकोटी केल्या हो, मस्त शेकोटी केल्या, मस्त लागून राहिलं बापा गरम गरम.
तू कुठं गेलती हो शांताबाई? आजकाल तर तू येतही नाही बापा लायका लायक्या. आम्हीच जमा झालो शेकोटी पेटवलो आणि मग आली आयत्यावर. हा तुले तर खरंच घमंड घडलं भल्ला आलं, पण शांताबाई तुला घमंड आला आता, खरी गोष्ट आहे.
काय मुन्ने, मला घमंड आलं? आलं असं बापा, मला नाही माहित बापा कधी आलं कधी नाही. तर कुठं आहे घमंड, आहे कुठं मग आम्हाला सांगा तर खरी मुन्ने, सांगता मला घमंड कुठं आहे माया? आम्हाला घमंड आलं म्हणतं, कुठं घमंड मला माहित नाही. मला घमंड आलं मला माहित नाही. आता लोक मला सांगून राहिले की मला घमंड आलं म्हणून.
काय आलं नाही म्हणतं घमंड, तुले माहित नाही म्हणतं, तुझ्या वागण्यावरूनच तर समजून राहिलं का तुले घमंड आलं म्हणून. दरवर्षी तू वावरातून आल्याबरोबर चहा पिऊन इकडे येतं, थोडीशी बस उठ होतं मग घरी जातं. आणि आज आली का तू इकडे? आम्ही वाटच पाहून राहिलो का शांताबाईचा कधी येते, शांताबाईचा वारा कधी येते. आम्हीच पेटवलं बा शेकोटी, आणि तू आता आली नाही त्यावर म्हणून राहिली हा, बरं केलं शेकोटी पेटवल्या. मग घमंड नाही होय तर काय होय?
असं भलीच हुशार आहे तू, याला घमंड म्हणते काय? मला काम होतं म्हणून नाही आली मी. मी कांताच्या घरी गेली होती, बेबीबाईच्या घरी गेली होती. हा मग घरी गेली तर माईचा फोन आला, बोलत बसली. आणि मला काम असताना बी मग इकडे येऊ का काम सोडून? हा तर मग याला घमंड म्हणते काय? काहीतरी बोलतं. तुला कोणा सांगितलं हो म्हणणे? तर तुला कोणाला सांगितलं अजून घमंड आलं मला म्हणून?
मी कायले कोणाले सांगू बापा, मला कांता सांगे. कांताच्या ना माया गोष्टी झाल्या. ते म्हणे बापा तू तिला सांगितलं नाही ना टमाटे तोडाले, तर मी म्हणा तेच म्हणे मला कुठं गेल त्या, मला नाही सांगितलं म्हणे शांताबाईनं. आता घमंड आलं म्हणे मा बहिणीले म्हणे, तिनं मला सांगलं, मी कायले सांगू बापा कोणाले? हा
असं तिनं सांगितलं का तुला घमंड आलं म्हणून? तिला माहित आहे का? कांताला माहित आहे वाटते मला घमंड आलं म्हणून. पाय मला घमंड आलं मला माहित नाही, पण मला लहान बहिणीला माहित आहे मला घमंड आलं म्हणून. हाय जाऊ दे ना शांत आहे, हिच्या बोलण्यावरून आता तू त्या लहान बहिणी संग भांडायला जाशील काय? आई एका गावात राहायचं, तू तिला जवळ केली, आता भांडायला जाशील का तिच्या संग? का लोकांना काऊन सांगून राहिली मला घमंड आलं घमंड आलं शांताबाईले म्हणून? भांडायला निघायला नको जाऊ बाबा, हो फालतूच. नाही व इंदिरा, मी लोकांच्या सांगण्यावरून थोडी तिच्या संग भांडायला जाईन. मायामध्ये काय समजूतदारपणा आहे नाही का? अडाणी आव का मी? आ उभा ठाव का मी जाईन उभ्यानं तिले भांडाले? मी कायले भांडण मी म्हणू ना, म्हणू ते घमंड आलं म्हणू का काय म्हणू, मी माझ्या जागेवर बरोबर आहे ना, माझ्या जागेवर मी बरोबर आहे, तर मी कायले भांडायला जाऊ? मी चुकीची राहिली असती तर मी भांडायला गेली असती, पण मी चुकीची नाही आहे, मी बरोबर आहे. तिला वाटते ठीक आहे, वाटू दे, मी कायले भांडायला जाऊ, मी नाही जाईन भांडायला. माय बाई कमला ये ना हो इकडे समोर ये ना बापा, काय तुला काय तिकडे आस लागून राहिला काय मुन्नीच्या मांग लपली? ये ना समोर ये. नाही नाही मी ठीक आहे बापा विमला ताई, येऊन राहिला मला आस लागून राहिला मला, शकतो मी शकोटे दुरूनच. समोर येऊन काय झगडा करायला येऊ काय? कोण म्हणते हो तुला झगडा कर म्हणून? ये ना समोर ये ना हो बाई, जराशी ये ना समोर. कमला ये वर ये, ये वर बस, वर मग तास लागून राहिली, ये इकडे.
आता घ्या आता शांता, हा शांता गंगा घ्या बरं, मुन्याला बोलतो तू, चला चला घ्या बरं आता शेकोटीच्या शायरा सांगा बरं, शेकोटीची शायरी, शेकोटीचं काही बी सांगा. <laughs>
हो येते मले, बोलते म्हणून काय झालं, सर येते मले. थांब कशी सांगतो मस्त शेकोटीची शायरी मराठीमध्ये.
हा तर शेकोटी मराठीचीच राहते, हा हिंदीची सांगशील का तू का इंग्लिशचे सांगता? सांग मराठीतच सांग चांगली मस्त.
गुलाबी ही थंडी थंड थंड नको वाटे जरी, उबदार शेकोटीची मजा थंडीमध्येच खरी आहे ना. आता बोलले ना मी एक वेळा, आता अजून कोणी बोला, बोल बा शांताबाई.
मला नाही येतो बापा, हे मामा मांग लागू नका. चालली मी आता घरी, आता जेवतो आणि मस्त सात्रे घुसतो बापा. गाडी संधी जेवढी शेकोटी बशी शेकन ना तेवढं चांगलंच वाटते. काय रातभर शेकत राहता काय. चला बस ना हो, शांताबाई काय एवढी घाई करता, स्वयंपाक करता काय घरी जाऊन? आली ना सून आता, आता काय करायचं आहे तुले? हो ना बरोबर आहे ना गंगा, तू आली ना सून, केला तिनंच स्वयंपाक केला, तर मग आता काय रातभर आता शेकोटी शेकत राहता काय? बस ना हो शांताबाई बस ना, जा जो अर्धा एक घंटा बसा. काय एवढ्या लवकर भूक लागली का तुले? नाही हो बापा, कशा बोलता व, एक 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 निवडू निवडू बोलता. घे बसतो बसा शेका. आई प्रत्येक येत्या दिवशी माझ्या संग काही ना काही घडते, आणि जे घडते का नाही त्याचा सगळ्यांचा दोष फक्त मायावर येते. मलाच बोलते गोल्याजी, दोषी तूच आहे म्हणते. काऊन आता काय झालं? हा? आता काय घडलं, काय दोष केला तू ना आता? आई मी पार्लर मध्ये गेले होती यायला घेऊन, आराध्या बी आली मागं लागून, तर आराध्याला घेऊन गेली. तर मग मी पार्लर मध्ये जेव्हा अंदर जात होती तेव्हा मी गोल्याजीला म्हटलं की तुम्ही तुमच्या जवळ ठेवा म्हटलं आराध्याला, ते एका ठिकाणी बसत नाही म्हटलं, मी पाहत येतो म्हटलं. तर नाही म्हणे तूच अंदर घेऊन जाय म्हणे, मी गाडीत हवा भरायला जातो म्हणे. तर मग मी गेले ताई, आराध्या कधी बाहेर निघून चालली गेली. अमाय बाई, मग वा लक्ष नाही ठेवता आलं तुले, बाहेर कशी निघू दिली तिले? मग वा मग भेटली? हा कशी आहे आराध्या, कुठं आहे आता? पाय तू बी मलाच म्हणता लक्ष नाही ठेवता आलं काय? मी लक्ष ठेवूनच होते, एका सेकंदात निघाली, एका सेकंदात बाहेर गेली ते मी हायच म्हणलं इथं, आता बसली का म्हणे ते, पण कधी बाहेर निघाली मला माहित नाही पडला. तर काही नाही, मग गोल्याजी होते बाजूच्या साईडनच दुकानात होते, ते त्याला दिसली असेल तर त्याने घेऊन गेले मग ते तिले. तर मलाच बोलायला लागले आई, गोल्याजी भल्ले भल्ले बोलायला लागले. मग त्याला बी तर पाहिलं होतं, पोरगी तर त्याची बी आहे, ते जिम्मेदारी पासून काऊन पडते आणि मला जिम्मेदारीत अटकवते आणि ते जिम्मेदारी पासून पडते आई. असं देऊन दिलं का आई मला तू, असं देऊन दिलं, जराही पाहिलं नाही, जाच पडताळ केली नाही का काही नाही, अशा संग देऊन दिलं मला. एवढी बोध झाली होती का आई मी तुझ्यावर? एकुलती एक तर पोरगी हवं, पैसा तर लय आहे तुझ्यापाशी, पैशाची कमी नाही, वावर शेत घर सर्व आहे, तर एवढी बोध झाली होती का मी असं देऊन दिलं मला? आता तिथं बी तर त्या घरी बी तर पैसा नाही आहे व गौरी, आता तुला काही दुःख आहे का बेटा तिथं? हा काही दुःख आहे का? काही झालं तेव्हाच बोलतेत ना जवाई, असं बिनकामाचे बोलतेत काय? काही दारू गिरू पेतेत काही? कोणता अवैध शोक आहे त्याले? तर सासू बोलते तुले, सासरा बोलते, नंदा बोलते, भासरे बोलते, देर बोलते, कोण आहे तुले बोलणार? कोण बोलते तुले? वावर शेत घर दार सरत आहे त्याचं.
आई, पैसा असल्यानंच नाही होत, प्रेम बी पाहिजे जीवनामध्ये, फक्त पैशानच नाही पोट भरत. हो तर मग गौरी ऐकून घे, प्रेमानं बी पोट नाही भरत. हा, पैसा असला ना तर प्रेम कसं बी आपल्याला जागवता येते, पण पैसाच नसला तर मग काय करशील? हं? काही एवढी नसनस करते का जवाई तुले? खूपच करते का? खूप करत असेल तर सांग, आता येतो केस टाकतो त्याच्यावर. असं कसं तुले काय मारपीट करते, दारू पिऊन शिवागाड करते, तसं असेल तर सांग मला. नाही नाही, तसं गिसं काही नाही आई, मारत गिरत नाही. ते काही झालं म्हणजेच बोलतेत मला, तसे बोलत नाही. दारू वारू शिवे तर कधीच येत नाही, तसं तर चांगलं आहे. मग अजून काय पाहिजे तुले? मी सगळं पाहूनच दिली बरोबर. एकुलता एक पोरगा आहे, दोन दोघत माय बाप आहे, बस काय कोणत्या तुले कुटुंबाचं करावं लागते. मग बरोबर पाहूनच दिली मी. तू फक्त चांगली राहत जाय, चांगली वागत जाय, व्यवस्थित राहत जाय. आई मी राहतो, मी लय अलर्ट राहतो, तरी होऊनच जाते ते सगळं. मग गोल्याजीनं बी जरासा साथ दिला पाहिजे ना आई, ते तर जराही साथ देत नाहीत मला, माझ्या एकटीवरच पाहिजे सगळं. आणि मग काय झालं म्हणजे मलेच बोलतेत. मग आई खूप बोलते, तुला काय माहिती आहे, त्या दिवशी रस्ताभर बोलले मले. हा, मी तो इथं ऐकतो त्याचं, दुसरे कोणी राहिले असते ना ते एवढं ऐकलं नसतं. ठीक आहे ठीक आहे गौरी, तू टेन्शन नको घेऊ, मी बोलतो त्या सासू संग बोलतो मी उद्या सकाळी, तर मग ते समजावून सांगतील जवायाले. तर सीधेच होतेत मग जवाई. ठीक आहे. जेवली गिवली आराध्या? जेवली काय? नाही, बाकी अजून सगळे घरी येतील तेव्हा जेवण, कोणी नाही आहे घरी आता. बरं बरं ठीक आहे, चल ठेवतो मी फोन. हा हो ठीक आहे आई. गौरी ऐकलं काय गड्या माझं सासू हे सगळं बोलणं माहीत माय, आता बोलते बाई सासू मध्ये माईवाली. काय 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 नाही आई, माईचा फोन होता तर काय नाही, असेच असेच विचारले विचार आहे, असा लई दिवसाचा केलता नाही ना फोन, तर म्हणून मग माईनच फोन केलता मला. असं असं ठीक आहे ना, केला तर केला. हा बरं, काय आला का गोल्या? नाही अजून नाही आले ते. फोन नाही केली मग? फोन करते ना, फोन केली होती? नाही मी फोन नाही केला त्याला, मला वाटलं त्यानं केला असेल तुम्हाला फोन. नाही ना, माझ्याजवळ बी तर नाही आला फोन. बरं येईन तो. वाढ ना आपले ताट वाढ. आराध्या झोपली का? हा आई आई तुम्ही जेवून घ्या. आराध्या तर जेवून झोपली, तिला मी डाळ भात चारून दिलं ते झोपली. तुम्ही जेवून घ्या, तुमचं वाढून देतो. मग आराध्याचे बाबा आले म्हणजे मग मी जेवण द्यायच्यासोबत. ठीक आहे मग मी वाढ माय वाढ, मी जेवून घेतो. अशी आहे. गोल्याले फोन नाही लावला ना, आईले फोन करून का तिचा फोन आलता, तिकडून फोन आलता, तर साऱ्या लहान लहान गोष्टी सांगून राहिली होती. मी आली तर दचकन दचकली. काय ऐकलं का बामा सासून? मी आता ऐकलं, पण मी काय बोलू आता? आता बोलून फालतू घरामध्ये अजून भांडणं. माया पोट्ट तर माहित आहे कसं सण सण आहे तर मला बोलायची गरजच नाही पडत समोरून. काही असलं काही राहिलं तर बरोबर तिची माय फोन करते आणि मग मी धुनकतो मस्त.
किती वाजता आला रे गोल्या वावरातून? अन तू नागपूरले तर गेला नाही ना? हा तर तुझे बाबा गेले काय? भरला का तो एक छोटा हाती भरला का पुरा?
हाव आई, पुरा भरला छोटा हाती. मग चांगले निघाले टमाटे. हा पहिलाच तोडा होता काय? नाही, पहिलाच तोडा मस्त निघाला, पुरा भरला ना. थोडा बाकी राहिला फक्त 2-4 टोपले, नाही तर मस्त भरला पुरा. आणि बाबा रात्रीच 8 वाजताच निघाले ते.
मग पहिला तोडा एवढा निघाला तर दुसरा तिसरा किती निघन विचार कर. हा तर मग ते त्या बापानं वजच तशी केली. मग कमी मेहनत घ्यायला लागते तर आता पीक निघते. असंच निघते काय? लावून दिलं, वरचं पाणी आलं तर झालं, नाही तर नाही झालं.
मेहनत करायला लागते आई, तेव्हाच तर शेती होते. नाही तर मेहनत केल्या बगर कोणतं कामच नाही आई. आजकाल कोणतंच काम मेहनत बगर होत नाही, मेहनत लागतेच.
गोष्ट नको सांगू तू. रात्रीनं किती वाजता आला तू? आम्हाला मी जेवली आणि झोपून गेली, मग मला काही रातभर जाग आली नाही. आता तू काही आला तू काही नाही, मला काही माहित नाही पडलं. आता 8 वाजताच गेले म्हणतो तुझे बाबा, तर मग तू काय करत होता? किती वाजता आला तू? दिसलाही नाही ना मले. मग एवढ्या वाळकोपर्यंत काय करत होता तू? कुठं होता तू? तू कुठं गेलता?
बाबा गेले 8 वाजता, मग मी गावात आलो. मग गावात दोस्ताई बरोबर बसलो 10 वाजेपर्यंत. मग 10 वाजता घरी आलो, जेवलो आणि झोपलो. तू झोपली होती?
10 वाजता आला तू? देऊ का एक मूस काढत तू या? आणि 10 वाजेपर्यंत गौरी बसली असून तुझी वाट पाहत नाही?
हा बसली होती. मग सोबतच जेवलो आम्ही आणि झोपलो. तर मुस्काडत काय देत आता काय दोस्ताई संग गोष्टही नाही करू, बसूही नाही, घरातच येऊन धसू का बातच.
अरे तिचा विचार कर जरासा, विचार कर. दिवसभर काम करते पोरगी, वापरू देत नाही. 10-10 वाजेपर्यंत ती बसली राहते तुझ्यासाठी. लवकर येत जाय. आज तू बाहेर गेला ना पाय बेटा, मी हाव ना तू आहे मग. हा माझी चप्पलच काढतो मग मी, माहित आहे ना तुले माझ्या चपलीचा वार भुलला काय?
आई काय तू बी आता.
काय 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 तू बी म्हणजे? आता सांगतो बाबू तुले, 8 वाजताच्या बाद घराच्या बाहेर राहायचं नाही. आता सांगतो, आज तू 8 वाजताच्या नंतर घराच्या बाहेर दिसला मला का तुला घरातच नाही घेत बाबू.
हा ठीक आहे, ठीक आहे आई, ठीक आहे. तू याच म्हणा ना, 8 वाजता येऊन जाईन घरी, नाही जाईन बाहेर बस.
अमाय आले काय हो तुम्ही बापा एवढ्या लवकर?
झालं काम, आलो. फिरत राहू का इकडे तिकडे मग काम झाल्यावर?
भातच खपला नाही टमाटर?
हो शांती, हा आपला टमाटर होताच तोचा भातच उचलला. फक्त 1 घंटा राहिला मंडीत आणि भात बोली लागली आणि माय टमाटर पहिले गेले.
हो होतेच तसे टपोरे टपोरे लाल लाल मस्त.
घे बरं आता, भली थंडी आहे, भली थंडी लागली, उकडलो मी. घे बरं आता मस्त कडक कडक चहा बनव बरं अद्रक टाकून.
हो बनलेलाच आहे चहा. जा ना अंदर हातपाय धुवा, गौरीले म्हणत देते ते एक कप गाळून जा. मी जराशी कांताच्या घरून येतो, महत्वाचं काम आहे मला. भात येतो 15 मिनिटात.
आता सकाळी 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 कोणतं काम पडलं तुला कांताचं? हा
हो आहे मला थोडंसं काम, भात येतो ना अर्ध्या घंट्यात येतो. तुम्ही चहा घी पिऊन घ्या, आराम करा जरासा, मी भात येतो.
बरं जाय बुवा, तुझं काम मोठं महत्वाचं राहते मागे, जाय.
बोल ना शांताबाई, काय म्हणतो? कांता हे पाय, मी तुझ्या संग भांडाले नाही आली. तू मापरच लहान आहे, मी तुझ्या संग भांडणार नाही. मी तुला समजावून सांगायला आली, मी तुला समजावून सांगून राहिली. का तू सरईपाशी काय सांगून राहिली माबद्दल? का तू अशी समजतो नको का शांताबाई मा संग भांडायला आली, मी भांडायला नाही आली तुझ्या संग काय? पण तू सांग, तू माबद्दल साराईले काऊन अशी सांगून राहिली? मी काय सांगून राहिली? काय तर नाही सांगितली मी. काय म्हणतो तू मले? नाही हेच शांताबाईले घमंड आलं, शांताबाईले गर्व आलं, आता शांताबाई मला सपोर्ट नाही करत, असं तसं असं तसं काऊन सांगून राहिली साराई संग, साराई सोबत, साराई जवळ तू? आ काऊन मी तुला सपोर्ट नाही करत? हा आणि मग घमंड आलं म्हणतं, कायच्या बाबतीत मला घमंड आलं म्हणतं? तुले कोणा सांगितलं तर शांताबाई हे सगळं? मले मले काल आईनं सांगितलं. आणि चाल ठीक आहे, आईजवळ तू म्हटलं तसं ठीक आहे, आपले आपलेच आहे, तर मी काही कानीमानी धरली नाही. आई म्हणे कांता अशी अशी म्हणते म्हणे का शांताबाईला आता घमंड आलं, असं आलं तसं आलं, मला सपोर्ट नाही करत, जवळ केलं आणि आता दूर करायला पाहिजे. चाल ठीक आहे, तू आईजवळ सांगितलं ठीक आहे, पण तू ना गावातही सांगायला लागली तू गावातल्या लोकांजवळ, गावातल्या लोकांजवळ सांगशील असं तर मग नाही फट भेटन का मग गावातल्या लोकायले? हा गावातल्या लोकांजवळ मी काय सांगितली व शांताबाई? काऊन खोटं नको बोलू कांता, मुन्नी जवळ म्हटली नाही तू ना शांताबाईला आता घमंड आलं, मले टमाटे तोडायला नाही नेलं. हा ते आम्ही आता शेकोटी जवळ बसलो होतो तिथं साऱ्या बायाच्या देखत म्हणायला लागले ते कांता अशी अशी म्हणते म्हणे तुले, आता मग ते म्हणे म्हणायला लागले का खरंच तुले घमंड आलं म्हणे. आता मग अशा ना नाही गैरसमज होईन काय गावामध्ये आपल्या दोघीमध्ये, अशानं मग तुले बोलतील ना गावातले लोक, म्हणून यायच्या दोघी बहिणीमध्ये इपट आहे म्हणून. आता तुले कोणी काही बोलन तर मी त्या मंदामध्ये बसणार नाही. आता काहून अशी गोष्ट करून राहिली तू कांता? हा गावातल्या गावात आपल्या मग दोघीमध्ये सगळ्या बहिणी आपण दोघीमध्ये काही बी असो, परख्या माणसाले तिसऱ्या माणसाले माहित नाही झालं पाहिजे. अशी वाघ. आता निघून गेलं मा तोंडातून तसं, तर तू मला काऊन नाही नेलं तर मग टमाटे तोडाले आणि 10,000 रुपये मागितले तर दिले नाही लागन तर मग बेबीबाईच्या नातवाले सोन्याचं करून दिलं, कपडे घेतले, बारसा केलं, सगळ्यासाठी तुझ्यापाशी पैसे होते, मी 10,000 उधार मागितले तर तू मला दिले नाही, तर मग मी काय समजू? हा हेच तर सांगत होती तुले मी का आता बेबीबाईचं नातवाचा बारसं पहिले झालं त्याच्यात पैसा लागून गेला, तर तेच तर म्हणली होती तुले का पैसा लागून गेला, तर आता पैसे नाही मापाशी, मी लागन तर तुले जानेवारी मध्ये कापसावर देईन म्हटलं नव्हतं का? मग याच्यात घमंड कुठं आलं? हा जाऊ दे ना शांताबाई, काय आता उलिशासाठी राहू दे ना. पाय कांता, आपल्या दोघीत राहिली असती ना गोष्ट तर उलिशी होती. तू ना गावात तिसऱ्या जवळ ही गोष्ट सांगितली, ते मुन्नी कशी आहे माहिती आहे ना तुले, तिले माहित आहे तुले माहित आहे ते कशी आहे, तर तिच्या जवळ ही गोष्ट करायची काय गरज होती? ते साऱ्या साऱ्या बायाले माहित झालं आता. हा मग मी त्याच्या देखतच तुले ते इंदिरा म्हणायला लागली भांडू नको म्हणे लहान बहिणी संग, आज ते मला शिकवते. आणि मी आणि दुसरी कोणी राहिली असती, तूच राहिली असती त्या जागेत, आली असती मा संग भांडाले आणि झालं असतं ना गावामध्ये बापा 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 सख्या सख्या बहिणी भांडते. हा मग काय छाप पडली असती आपली, समजते काय तुले?
काय तर मी काय ना तवा वा शांताबाई त्या सुनीनं गावामध्ये भर गावामध्ये तमाशा केला होता तेव्हा काय छाप पडली ते नाही समजत काय? मालेच म्हणतो तू कांता ते मा सुनीचं नको सांगू, तू सांग. तुले मी जवळ केली इथं, मी तुले सपोर्ट दिली. मी गावातला आता आलतं का कोणी? मग काय म्हणतील लोक, बापा बहिणीले जवळ केलं आणि आता भांडते. हा ठीक आहे ना, तर मग आता नाही म्हणून मी बापा कोणाजवळ नाही काढून तुझी गोष्ट, बस झालं. हो चाल जातो मी घरी आता. कर स्वयंपाक गिपाक, कामाला जाते ना बुवा? हो जातेत ना, करतो ना स्वयंपाकच करून राहिली. बस ना चहा मानतो. नाही चहा गी जाऊ दे आता, राहू दे. ते भाऊजी गेलते काल टमाटर विकाले आले ते, आता तेले देतो ना चहा गी, बस जातो मी. केवढ्याचे झाले हो टमाटर? विचारले नाही मी अजून, आता जमते माले तर काय विचारू काय, आता जाऊन ना विचारन. ठीक आहे. अजून बोललीस का नाही शांताबाई खोटी? किती रुपये आले म्हणलं तर विचारलं नाही म्हणते, तर विचारलंच नसन शांताबाईनं भाऊजीने, भाऊजीने सांगितलंच नसन. जाऊ दे जाय तिकडे मुन्नी ढुन्नी तिथं गेली सांगत. आणि माझी आई बी पण तशीच आहे, माझ्या आईने बी काय सांगायला पाहिजे होतं. पाय आला कोणी फोन सुशीलाबाईचा, वाटलंच मले गौरीनं सांगितलं ना रातच्या का गोल्याजी असं करते आणि गोल्याजी तसं करते, मलेच बोलते. बरोबर फोन केला सुशीलाबाईनं मले. आता तिच्या आईले बोलली का तिची आई बरोबर तिला समजावते, मग मले बोलायची गरजच पडत नाही. रात्री तिलेच बोलली असती तर फालतू अजून घरामध्ये वाद वाढला असता, भांडणं झाले असते, अजून ते फुगून बसली असती, मग माय पोट्ट बोललं असतं सण सण, मग अजून सकाळी उठून चालली मी माहेरी, गेलं असतं झालं असतं, घर बिघडलं असतं. त्याच्यापेक्षा दिमाग थंड ठेवणं महत्वाचं. टाइम आले महत्व देवाचा, टाइम येऊ द्यावाचा, सबका टाइम आता है. टाइम आला का मग सोडायचा नाही, मग पडपड बोलायचं, फडफड बोलायचं मग. हॅलो हॅलो बोला शांताबाई, काय म्हणते थंडी? काय म्हणून थंडी, तिचे दिवस आहे आता, मग लागनच थंडी. थंडी तर येईनच आता 2 महिने, काय म्हणणार आहे आपण, आपली सवगड करून ठेवा लागते. हा बरोबर बरोबर शांताबाई, बरोबर आहे तुमचं. गौरी सांगत होती बा काल. हो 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 हो, काय सांगत होती की बा जवाई लयच बोलते म्हणते, तिचा गुन्हाही नाही तरी तिचाच गुन्हा म्हणते म्हणते, जबाबदारी पासून पडते म्हणते, तिच्यावरच जबाबदारी टाकते म्हणते. हा तर तुम्ही जरा समजावून सांगता का जवळ आले, नाही तर मी बोलली का मग जवाई जास्तच फनफन होते मग, तर मग म्हणून मी तुम्हालाच बोलतो पहिले. हो हो सुशीलाबाई ठीक आहे, गोल्याची चूक आहे, पण आपल्या गौरीची बी जरा चूक राहते ना सुशीलाबाई, निरा एकाचीच चूक धरा लागते काय? मी गौरीले नाही बोलली आणि गोल्याले नाही बोलली, हा ते होणारी होते, तिनेही ध्यान दिलंच असन, आता तोही कामामध्येच असन, त्याच्याही हातानं होऊ शकलं असतं, त्याच्याही जवळ राहिली असती तर तो कामात राहिला असता तर निघून चालली गेली असती. पोरगी ते एका ठिकाणी बसत नाही, म्हणून मग मी कोणालाच नाही बोलली.
पण तुम्ही नाही बोलल्या शांताबाई, पण जवाई बोलले म्हणते ना तिले, लय बोलले म्हणते. एवढं बोलाव का मग जवाई ना? मग एवढंच राहते तर मग जवाई काऊन नाही सांभाळत मग? मग तेही ना सांभाळाव ना मग, तिलेच बोलते तर, अशी म्हणतो मी. हो ठीक आहे, बरोबर आहे तुमची गोष्ट सुशीलाबाई, त्यानेही सांभाळलं पाहिजे, पण माणूस काही वरी सांभाळून सुशीलाबाई, माणसाला बी काम राहते ना. तर त्याला वाटलं असन का बा पार्लर मध्ये आहे तर बसली राहीन चुपचाप, पण ते तिथून दरवाजा उघडा होता वाटते, तर निघाली बाहेर. तर मग आता कोणाला दोष देता? आता बोलला तो, मी बोलली ना त्याला, बोल नको म्हटलं. आता मग काय आता भांडणं करू काय बापा, आता पोरासंग करू काय मग, असं म्हणता का तुम्ही? नाही, मी असं म्हणत नाही शांताबाई, तुम्ही तुमच्या पोरासंग भांडा म्हणून, पण मा पोरीला काहून ते एवढं बोलते अशी म्हणतो. जरासं समजावा तुम्ही त्याईले, जरासं समजावा तुम्ही त्याईले, का प्रत्येक वेळेस तिचाच गुन्हा नाही राहत. हा तिलेच बोलता म्हणा, तिलेच बोलता म्हणा, जरासं समजावा तुम्ही अशी म्हणतो मी. हो हो ठीक आहे ना सुशीलाबाई, ठीक आहे ना, मी समजावतो ना त्याला, तसं समजावतो मी, आता नाही बोलू देत मी, समजावतो. आता सकाळीच बोलली मी, सकाळीच आताच बोलली मी त्याले, का लवकर येत जा म्हटलं घरी, म्हटलं हे वाट पाहत राहते म्हणलं, बोलत नाही का सुशीलाबाई? मी बोलतो, मी बोलतो, मी बरोबर माय घर मी बरोबर पाहतो सुशीलाबाई, ते गौरीची गोष्ट तुम्ही ऐकत नको जात जा, मी तिलाही सांभाळतो आणि त्यालाही सांभाळतो बरोबर. हो तुमच्यावर तर भरोसा आहे शांताबाई, नाही तर जवळ तर बस बाबा फडफडच आहे. नाही नाही सुशीलाबाई तसं नाही, आता कोणत्याही पाखराचे पंख कटते त्याचे तो बी थंड होईन, त्याचे बी पंख कटन. आता हाय तो फडफड करते, पण तो काही दिवसानं थोडं थंड होईन, तुम्ही नको टेन्शन घ्या, हाय मी तोपर्यंत, हाय मी पुरतो त्याच्या अर्धी जिंदगी पुरतो मी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. गौरीचं तर बिलकुल टेन्शन नका घेऊ तुम्ही सुशीलाबाई, मी आहो ना म्हणून तर टेन्शन नाही शांताबाई, तुम्ही हा म्हणून तर टेन्शन नाही मले मा पोरीचं. पाहिजा बाबा आता तुमच्या भरोश्यावर आहे माय पोरगी. काही टेन्शन नको घ्या, मी हाव ना बस, मैं हूं ना तो क्या गम है, बस ठीक आहे. झालं का जेवण गिवण? हो शांताबाई झालं बा जेवण गिवण झालं, तयारी झाली, आता जातो बा बँकेत. जायच्या पहिले तुम्हाला फोन करून देतो म्हटलं. हो हो ठीक आहे ठीक आहे.